कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. कदम घरातील फुटीवर संजय कदमांची प्रतिक्रिया, जे सख्या भावाचे झाले नाहीत ते जनतेचे काय होणार? संजय कदमांची रामदास कदमांवरती सडकून टीका. सुप्रसिद्ध सुतारकाम करणारे कलाकार जयराम मेस्त्री यांनी साकारला कार्ले येथील एकवीरा आईचा देखावा. लेण्या, मंदिर व डोंगराचा संपूर्ण परिसर हुबेहूब साकारला. संपूर्ण कोकणामध्ये काल दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन, सर्वत्र घुमला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष. गणपती विसर्जनाला गेलेला तरुण नदीच्या प्रवाहात गेला वाहून. अग्निशामक दल आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्या तरुणाचा वाचला जीव. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली विधानसभा मतदारसंघातील राजकारण काहीसं तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोकणात एक बाजूला गणेशोत्सवाची धूम सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला राजकीय धूम देखील सुरू आहे. ramdas kadam यांचे पुतणे अनिकेत कदम यांनी त्यांचा मुलगा विद्यमान आमदार yogesh kadam यांच्या विरोधात दापोली विधानसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काम करून त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे जाहीर केल्यानंतर आमदार yogesh kadam यांना त्यांच्या मतदारसंघात सख्या चुलत भावाचे आव्हान उभे राहिले आहे. याविषयी प्रतिक्रिया देत असताना आमदार yogesh kadam यांनी माजी आमदार संजय कदम यांच्यावर घरफोडीचे आरोप केले आहेत. यावर आता माजी आमदार संजय कदम यांनी त्यांना सडेतोड उत्तर दिले आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत संजय कदम.
yogesh kadam यांनी सल्ले देण्यापेक्षा स्वतः त्या ठिकाणी ज्या कुटुंबाला त्रास दिलाय सदानंद कदम यांच्या, मग ते व्यवसायात असताना त्यांना का नाही मदत केली? उलट सदानंद कदम यांचा व्यवसाय, या व्यवसायामध्ये व्यवसायातनं कशा अडचणी देतील, जे स्वतः सख्या भावाचे झाले नाहीत ramdas kadam, आता मुलाला पुढं केल्यानंतर सख्या भावाला व्यवसायातनं अडचण निर्माण करणारे ramdas kadam, yogesh kadam आता त्या अनिकेत कदमला सल्ला देतात की त्यांनी व्यवसाय करावा. मग व्यवसाय करत असताना व्यवसायात काय मदत झाली त्याला? उलट या व्यवसायामध्ये सदानंद कदम यांना अकरा महिने जेल भोगावं लागला. त्यांचं इथलं स्टोन क्रशर ख-, क-, क्रशरचं जे क्रशर आहे त्याच्यामध्ये नोटीस देण्यात आली. त्यांचा व्यवसायामध्ये ग-, जे जागा जमीन घेतली त्याच्यामध्ये पार्टनरना त्यांना पुढे करून त्यांना अडचण करण्याचं काम केलं. एम पी सी बीच्या नोटीस त्यांना हे पर्यावरण मंत्री असताना त्यांना अडचणीत आणण्याचं काम केलं. आणि मग तू तुझ्या खात्याकडे एम पी सी बी जो, अ, खातं होतं, तू कुणाचं चांगलं बघितलंय? आणि ramdas kadam अगदी सगळ्यांना वाईटात बघणारा, क-, समोरच्याचं नुकसान करणारचं कामच यांनी केलं आहे.
आणि मग रामदास योगेश कदमने मी आमच्यात भांडणं लावू नये, मग तुझ्या वडिलांना विचार रामदास कदमांना. मी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो, शिवसेना जिल्हाप्रमुख कानडे साहेब होते, अनंत गीते साहेब होते, मी सत्त्याऐंशीला विभाग प्रमुख होतो, एकोणनव्वदला मी सरपंच होतो. आम्ही याची सगळी निवडणूक यावं केलं होते, आम्ही कुठली भांडणं लावली होती? आणि मग आता भांडणाचे उदाहरण देत असताना तुम्ही काय काय केलं ते पण त्याचा तू पूर्व इतिहास तपासा ना. तुझ्या वडिलांनी उद्धवजीने एवढं सगळे पदं दिली, गीते साहेबांनी तुमच्या निवडणुकीत त्यांच्या निवडणुकीत दोन हजार चौदाला सुद्धा तुम्ही शेण खाल्लंच होतं कपबशीचं निशाणी घेऊन, तुम्ही सतत अंगात तुमच्या गदारी भरलेली. आणि मग आता पडत्या काळामध्ये आम्ही शिवसेनेला मदत करायला लागलो, त्याच्यानंतर ह्यांना भावबंदकी आठवली. आणि भावबंदकी एवढीच असेल तर मग जेव्हा अकरा महिने जेलमध्ये सदानंद कदम होते त्याच्या ते तुमचा हा अनिकेत कदम हा पुतण्याच आहे, तुमचा भाऊ चुलत भाऊ आहे, त्याच्या कुटुंबाला हाक मारायचं तुम्हाला नाही झालं. आणि मग तुमचं सगळं हे आता चित्र उघड झालेलं आहे. तुम्ही बोलता काय, वागता काय, आणि मी बोलतो तेच करतो, करतो तेच बोलतो. हे जे बॅनर लावलेत ते लोकसभेला जे बोलले आपण की मी पंचवीस हजारापेक्षा एक मत कमी पडलं तर निवडणूक लढणार नाही, तसं बॅनरवरती लिहून टाका वरती की बाबा मी बोलतो तेच केलं, आणि तर लोक त्याच्यामध्ये हे करतील. अनिकेत कदम यांना राजकारणात येऊ नये असं म्हणण्याची स्वतःला भीती वाटायला लागली, कारण अनिकेत कदम यांचं गावसुद्धा जामगे आहे. आता जामग्यामधले असंख्य शिवसैनिक ते शिवसेना प्रमुखांना मानतात. मुंबईला मंगेश कदम उपविभाग प्रमुख असतील, रमेश कदम हे डोंबिवलीचे विभाग प्रमुख आहेत, असे असंख्य शिवसैनिक जे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे आहेत. ramdas kadam पक्ष सोडून गेला आहे, मूळचे शिवसैनिक तिथंच आहेत. आणि म्हणून जामग्यामध्ये परवाच्या इलेक्शनला टेबल लागलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे गेले नव्वदपासून विरोधकांचं कोणाचं टेबल लागत नव्हतं तिथं लागलं. आणि मग ओरिजिनल शिवसेनेचं तिथं शिवसैनिक जागेवरती आहेत. आणि म्हणून ही सल ही ramdas kadam आणि त्याचा मुलगा yogesh kadam याच्या मनामध्ये कायम आहे. आणि म्हणून योगेश कदमला ही भीती झालेली आहे अनिकेत कदमची, कारण अनिकेत कदम यांचे वडील सदानंद कदम हे इथे नगरपालिकेमध्ये आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सत्ता खेडची आणली. दापोली मंडणगड नगरपंचायतीच्या बाबत निवडणुकीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि ते उद्योजक व्यापारी म्हणून संपूर्ण आमच्या चिंचघर फुरुस पट्ट्यामध्ये जे जे कोण त्यांच्या ज्यांना कोणाला मदत देतात, जे बेरोजगार आहेत ते कित्येक लोक त्यांच्या फार्म हाऊसला कामाला आहेत, त्यांच्या व्यवसायामध्ये कामाला आहेत, त्यांच्या क्रस्टँडला कामाला आहेत, अशा असंख्य लोकांना रोजगार दिला आहे. रामदास कदमनी फक्त या ठिकाणी ते आठ कोटीचं कोल्ड स्टोरेज बांधून ठेवले, त्यात आठ रुपयाचा सुद्धा धंदा नाही, सबसिडी खाण्याचेच उद्योग तिथं केले. याच्यापूर्वी सुद्धा काजू बिया म्हशी उद्योग असले काय काय आणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम झालंच. आणि म्हणून हे सगळ्यांना आता ओळखून आहेत. स्वतःच्या गावामधली सुद्धा जवळजवळ निम्म्या अधिक मतं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सदानंद कदम यांच्या माध्यमातून मिळायला लागली. आणि म्हणून मनामध्ये सहल आहे. आणि म्हणून फक्त धंदा करावा, अनिकेत कदम यांनी, त्यांनी राजकारण करू नये हे सल्ले देण्यापेक्षा तुमचा राजकीय धंदा झालेला आहे, कुठं तिथं शेण खायला भेटेल तिथं तुम्ही पर्यावरण खातं तुम्ही सांभाळ, पर्यावरण खात्यानंतर ह्या खात्यातच जास्त मलाई मिळते, या खा खात्यातनंच आपण नोटीस देऊन ब्लॅकमेल करून लोकांकडनं पैसा मिळवू. आणि म्हणून स्वतःच्या भावाला सुद्धा योगेश कदमने तेच मंडळ घेतलेलं आहे. एका बाजूला अशा पद्धतीने लूट करायची आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं की सल्ले द्यायचं, सल्ले द्यायचं काम बंद करा, आता निवडणूक तोंडावरती आले, लोकच तुमचं काम करतील.
रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुतारकाम करणारे कलाकार जयराम मेस्त्री यांनी त्यांच्या नडगाव येथील राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त घरच्या बाप्पाच्या देखाव्यासाठी कार्ले येथील एकविरा आईचा दा-, देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये मंदिराच्या खालील बाजू असलेली पार्किंग पासून लेण्या, मंदिर व डोंगराचा संपूर्ण परिसर सादर केला आहे. जयराम मेस्त्री यांनी गणेशोत्सवासाठी केलेल्या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जयराम मेस्त्री हे सुतारकाम करत असून नेहमीच आपल्या कलाकृतीतून वेगवेगळी कला सादर करत असतात.
नमस्कार मित्रांनो, आज गणपती डेकोरेशन जे काही केलेलं आहे ते आहे जिवंत देखावा एकविराई पूर्ण दर्शन. हा पूर्ण देखावा इथे मी केलेला आहे, जिवंत देखावा. तुम्ही मागे इकडे बघा कसा आहे तो, आणि याचा व्हिडिओ तुम्हाला पुढं पूर्ण बघायला मिळेल. हा पायथा मंदिरपासून ते अगदी लेण्यांपर्यंत हा पूर्ण देखावा आम्ही इथं तयार केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ बघूया.
कुडाळ तालुक्यातील वारंगाची तुळसुली येथील वसंत नाईक कुटुंबियांनी यावर्षी आपल्या गणपती बाप्पाच्या समोर वर्ल्ड कपचा देखावा साकारला आहे. भारतीय संघाने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकल्याचा हा सुंदर देखावा नाईक कुटुंबियांनी साकारला आहे. नाईक कुटुंबियांच्या घरी दरवर्षी अकरा दिवसांचा बाप्पा विराजमान असतो.
दरवर्षी आम्ही नाईक जुमलेदार कुटुंबीय अकरा दिवस गणपतीचा उत्सव गणेश चतुर्थी खूप जोरात साजरी करत असतो आणि त्यानिमित्ताने आम्ही आकर्षक वेगवेगळे देखावे साकारत असतो. यावर्षी जेव्हा भारतीय क्रिकेट संघ टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये गेला त्यावेळी आमच्या घरातील ज्या मुली आहेत त्या मुलींनी गणपती बाप्पाकडे साकडं घातलं की बाप्पा जर भारत जिंकला तर आम्ही येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये वर्ल्ड कपचा देखावा साकारू. आणि भारत जिंकल्यानंतर आमच्या तीन मुली आहेत, मनस्वी, मधुरा आणि भारवी, ठिकाणी ह्या आकर्षक देखावा साकारलेला आहे. आपण बघू शकता, हा देखावा बघून तुम्हाला नक्कीच वर्ल्ड कपचं फील आल्याशिवाय राहणार नाही.
कोकणामध्ये सध्या गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये घरोघरी गणरायासमोर जागरण केले जाते. या दरम्यान गवळणी, भारूड, भजन तसेच पारंपरिक बाल्या डान्स देखील केला जातो. घरी विजा-, विराजमान असलेल्या गणरायासमोर रात्रभर पारंपरिक नृत्य सादर करत संपूर्ण माहोल आनंदमयी आणि भक्तिमय होऊन जातो. स्वतःच लिहिली गाणी, स्वतःच रचलेले संगीत यावेळी बोलत स्थानिक कलाकार भजन आणि गवळण गातात आणि त्या भजनाच्या तालावरती गावातील लोक ठेका धरतात. पारंपरिक नृत्य करताना हे चित्र अत्यंत उत्साहाचे आणि आनंदाचे असते. रायगड जिल्ह्यातील महाड येथे बाप्पाच्या जयघोषात महाड, वरद, बिरवाडी, दासगाव आदी ठिकाणी दीड दिवसांच्या गणरायाचे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात भावपूर्ण निरोप देण्यात आला. विसर्जनाच्या वेळी पावसाने चांगलीच उघडीप घेतल्याने गणेश भक्तांच्या उत्साहात अधिकच भर पडली. दीड दिवसांच्या गणपतींची संख्या मोठी असल्याने विसर्जनाच्या वेळी रस्त्यावर व विसर्जनाच्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती गणेश भक्त व भगिनींची गर्दी दिसून आली. विसर्जनाच्या वेळी कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडूनही पुरेशी खबरदारी घेतलेली असल्याचे पाहायला मिळाले. पेण तालुक्यातील शहरी तसेच सर्व ग्रामीण भागात दीड दिवसांच्या गणपतींना गणेश भक्तांकडून भावपूर्ण निरोप देण्यात आला. पेण शहर आणि तालुक्यात सुमारे चारशे ऐंशी दीड दिवसीय गणराज विराजमान झाले होते. विसर्जनाच्या निमित्ताने तालुक्यात सर्वच ठिकाणच्या नदीकाठांवरती, तलावांवर तसेच ओढ्यांवर गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली होती. पेण तालुका हा मोठ्या प्रमाणावरती ग्रामीण भागात वसलेला आहे. पेणमध्ये दुपारी तीन वाजल्यापासूनच गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली. पावसाने चांगलीच उघडीप घेतल्याने विसर्जनानिमित्त मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. विसर्जन मिरवणूक काढण्यासाठी पावसाचे विघ्न आले नाही, त्यामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नाशिक ढोल, बेंजो, डीजे स्पीकर, खाल-, खालूबाजासह मिरवणूक काढण्यात आल्या. अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच पेणमधील प्रत्येक विसर्जन घाटावरती पेण नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे कर्मचारी महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत होते.
दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी नदीपात्रात उतरलेला अजित पाटील मूळगाव काळेश्री याचा पाय घसरून नदीच्या प्रवाहात तोल गेल्याने तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर जवळपास अर्धा किलोमीटर वाहत गेला आणि सुदैवाने नदीपात्रात मधोमध असलेल्या एका झाडाला जाऊन तो अडकला. मला वाचवा, मला वाचवा अशा हाका मारीत तो जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिटं नदी प्रवाहात उभा होता. हा आवाज एका व्यक्तीच्या कानावर पडताच त्याने त्वरित अग्निशामक दल आणि पेण पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलावले. अग्निशामक दलातील विशाल विलास बामणे व नितेश पांडुरंग पाटील यांनी शर्तीचे प्रयत्न करून अजित पाटील याची सुखरूप सुटका केली आहे. अग्निशामक दल आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे एकाचा जीव वाचल्याने पेण तालुक्यातून त्यांचे कौतुक केले जात आहे.
गणपती विसर्जनादरम्यान एक दुर्दैवी घटना घडली असती, परंतु पोलीस आणि अग्निशामक दल यांच्या सतर्कतेमुळे एकाचा जीव वाचलाय. बोरगाव इथे गणपती विसर्जनासाठी गेलेले एक इसम अजय पाटील हे बँकेत कामगार आहेत. तो तो विसर्जनासाठी गेले असता ते पाय घसरून त्या नदीमध्ये पडले. तिथून ते वाहत वाहत जवळपास अर्धा किलोमीटर, कोणता पूल हा? गणपती पूल, गणपतीवाडीतला पूल आहे, तिथपर्यंत आले आणि त्याच्या अलीकडेच एक पन्नास मीटर अलीकडे एका झाडाला लटकून थांबलेत. पाण्याचा प्रवाह खूप होता, परंतु त्यांनी झाडाला पकडून ठेवल्यामुळे जवळपास ते अर्धा तास त्या झाडाला पकडून होते आणि त्या झाडाला पकडून असल्यामुळे त्यांचा जीव वाचला. त्यांनी तिथून आवाज दिले. गणपतीवाडीच्या ठिकाणी दोन अग्निशामक दल आणि दोन पोलिसांचे सतर्क होते, वाघ आणि लोखंडे मॅडम आणि आमचे दोन अग्निशामक दलाचे कार्यकर्ते जवान विशाल वाघ आणि विशाल बावणे, विशाल वाघ यांना तो आवाज ऐकू आला. त्यांच्या सतर्कतेमुळे त्यांनी लगेच बाकीचा स्टाफ बोलवला आणि हे सर्व जवान, पोलीस दल आणि अग्निशामक दल फटाफट यांनी सौभाग्य इंच्या पाठीमागून जंगलातून आतमध्ये जाऊन ज्या ठिकाणी दलदल आणि ही किचड होती पूर्ण, तिथून आतमध्ये जाऊन त्यांनी त्या जवानाला, अजय पाटील हे जे होते त्या जवानाला रेस्क्यू केलेलं आहे. आणि यांच्या सतर्कतेमुळे आज एक दुर्दैवी घटना वाच होण्यापासून वाचलेली आहे. त्यांचं आम्ही पोलीस प्रशासनातर्फे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आभारी आभारी सर्व तुमच्या टीमचे खूप खूप धन्यवाद. असंच सतर्क करा जेणेकरून पेणकरांना शांततेने आणि सुविधेने गणपती विसर्जन करता येईल. आभारी आहे. Thank you very much.
राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गणेश भक्त देखील भक्तिभावाने गणरायाची सेवा करतात. यंदा सात तारखेला आगमन झालेल्या गणरायांमुळे नवी मुंबई शहरात आणि गावागावात आनंदाचे वातावरण आहे. परंपरेनुसार यंदाचा गणेशोत्सव देखील आनंदात साजरा होत आहे. तसेच दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन वाजत गाजत झाले. काही नागरिकांनी घरच्या घरी बाप्पाचे विसर्जन केले तर काहींनी नदी व तलावामध्ये बाप्पाला अखेरचा निरोप दिलाय. ढोलताशांच्या गजरात बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व नागरिकांनी गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत गणरायाचे विसर्जन केले.
ठीक आहे, काय काय बाकी आहे?
गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचा गजर करीत रत्नागिरीत दीड दिवसांच्या गणरायांना भाविकांनी निरोप दिलाय. रत्नागिरीच्या भाट्टे व मांडवी समुद्र किनाऱ्यासह ग्रामीण भागातील नद्यांवरती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. फुलांची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आले. रत्नागिरीत मांडवी व भाट्टे समुद्र किनाऱ्यांसह तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये पोलीस यंत्रणेने विशेष दक्षता घेत बंदोबस्त ठेवला होता. पोलीस पाटलांकडून याबाबत विसर्जन मिरवणुकांची माहिती घेतली जात होती. शांततेत व सुरक्षितपणे गणरायांना निरोप देण्यासाठी प्रशासकीय पातळीवरून प्रयत्न सुरू होते. रत्नागिरीत सायंकाळी वरुण राजाचे आगमन झाल्याने अनेकांनी स्वतःच्या वाहनांमधूनच विसर्जन स्थळी नेऊन गणरायांना निरोप दिला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील नऊशे अठ्ठावन्न घरगुती तसेच एका सार्वजनिक दीड दिवसांच्या गणरायाचे काल मोठ्या भक्तिभावात विसर्जन करण्यात आले. खेडमधील जगबुडी नदीवरील गणेश घाट या ठिकाणी तसेच विविध ठिकाणी दीड दिवसाच्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. नऊशे अठ्ठावन्न घरगुती तर राज्य परिवहन मंडळ खेड आगाराचा एक सार्वजनिक गणरायाला काल निरोप देण्यात आला. खेड तालुक्यातील घाणेकुंटमध्ये दीड दिवसांच्या गणरायांना अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत आणि कोकणी माणसांचा सर्वात आनंदाचा सण म्हणजेच गणेशोत्सव. काही लोक दीड दिवसांचा गणपती आणतात तर काही पाच दिवसांचा तर काही दहा दिवसांचा. मात्र या सर्वांच्या मागे भक्तिभाव एकसारखाच असतो. अतिशय उत्साहात आणि भक्तिभाव वाता वातावरणामध्ये गणरायाचे आगमन होते आणि भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देखील दिला जातो. अशाच प्रकारे घाणेकुंटमध्ये दीड दिवसांच्या गणरायांचा वाजत गाजत निरोप दिला गेला. विसर्जन ठिकाणी गणरायाची एकत्र सामूहिक आरती घेण्यात आली आणि नंतर भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देखील देण्यात आला. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.